मॉर्निंग, कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. आजच्या गुड मॉर्निंगमध्ये जा दम नाही आहे ना, कालपासून आजारीच आहे. काल तर अक्षरशः असं झालं होतं ना, इतका ताप होता, या बेडवरून खाली उतरलेच नाही, इतकं अंगात कणकणी व्हायरल होतं. आत्ता पण आरामच केला, म्हणजे डबा केला आज. आता काल तर कोणाला डबा पण दिला नव्हता. डबा केला, आंघोळ केली आणि परत झोपले. आता म्हटलं आज तर निघायला पाहिजे. काल सुट्टी केली होती, रोज रोज काय सुट्टी करणार.
खरं तर डबा केल्यावर मी सगळा ओटा आवरते, पण आज अंगात त्राणच नव्हतं. आराम केला. आता म्हटलं माझा टिफिन भरते आणि आता निघायचं आहे. एक दिवस जरी आपण अंथरुणावरती असलो ना तर घरात सगळं विस्कळीत होतं. खरंच आहे, बाईनं कधी आजारी पडू नये म्हणतात ना, पण काय करणार. शर्मिला पण आली, आता भांडी सगळी रिकामी करते, टिफिन भरते आणि आता निघायचं. खरं तर आज अंगात त्राण नाही आहे, अजून पण विकनेस आहे, पण काय करणार, जायला तर पाहिजेच. आणि कितीही काळजी घेतली, किती हेल्दी खाल्लं तरी वर्षातनं एकदा दोनदा तरी हे असं दुखणं येतंच. आणि ट्रेनच्या गर्दीमध्ये तर काय म्हणतात, इतके जणं शिंकतात खोकतात की थोडं आपल्याला ते लागतंच ना व्हायरल. किती जपणार स्वतःला, असं होतं ना. जाऊ देत, एक दोन दिवसात होतं आहे बरोबर सगळं. <laughs> आजारी पडले की आकाशला येतं टेन्शन, कारण त्यांनी कोविडमध्ये बघितलं ना, त्याचं एकसारखं चाललेलं असतं, पप्पांपासून लांब राहा. एकाच घरात राहून किती वेळ आपण हे सगळं पाळणार. खरं म्हणजे त्यावेळेला असं झालं होतं ना, म्हणून तो खूप घाबरला आणि सेन्सिटिव्ह झाला आहे. <laughs> पण काय करणार आता, चला निघायचं तर आहे, तयारी केली पाहिजे. कामाच्या ठिकाणी जाताना आपल्याला फ्रेश होऊनच जावं लागतं, तिथे आपला आजार पण घेऊन जाण्यात खरं तर काही अर्थ नसतो. आणि थोडं आपल्यालाही फ्रेश वाटतं, म्हणून तयारी सगळी केली पटापट पटापट. साधाच ड्रेस घातला. खरं म्हणजे मन होत नाही अशा वेळी, आजारी असतो ना तेव्हा छान छान राहावं असं नाही वाटत, कंटाळा येतो. केस पण विंचरले जात नाहीत, वरवरच केस विंचरले.
स्वतःलाच फ्रेश केलं आहे, बाहेर पडायचं आहे म्हटल्यावर. आपला आजारी पण दुसऱ्यांना कशाला, तरी तरी पण तो थकवा असतोच, पण बऱ्यापैकी <coughs> जायचं. <coughs> खोकला असा जाम झाला आता. चला आता संध्याकाळी भेटूया. काय माहिती, ड्युटी करावीच लागते, काही असू देत. घरात घरी जरी असलं ना तरी आपण एक दिवस झोपून राहू शकतो, आराम करू शकतो. नंतर बायकांना उठून घरातलं बघावंच लागतं. तसंच आहे आमचं. <coughs> चल भेटूया संध्याकाळी.
गोळ्यांनी ना झोप येते. आले मी आणि येऊन परत जरा पडले तर डोळा लागला चांगला. गोळ्यांमुळे कसे डोळ्यावरती झापड आहे. आत्ताच आकाश म्हणाला उठ आता, पाणी ठेवलं आहे वाफ घ्यायला. हे जाम झालं आहे सर्दीने. तब्येत बरी नसली की काहीच बरं वाटत नाही, नुसतं झोपून राहावंच वाटतंय. वाफेच्या भांड्यापेक्षा हे कडक पातेल्यातल्या पाण्याची वाफ घेतली, चेहरा पण स्वच्छ झाला आणि तो कफ आहे ना तो पण आता पातळ व्हाय होईल ना. आणि आकाश म्हणाला बाहेर पड, थांबू नको किचनमध्ये. मास्क घालायची सक्ती केली आहे मला. मास्क घरात सगळ्यांनी बोलले मास्क घालून आता फिर. आकाश ओरडतोय. किचनमध्ये गेली चहा करायला तर म्हणतात नाही मी करून देतो तुझा. ठीक आहे, मिळतोय आराम तर करायचा हा आराम. काय आहे ना आकाश, आयता चहा मिळणार मला आता. <laughs> आयतं मिळालेला आहे. अजून आयतं काय काय मिळणार आज? लांब बसा, लांब लांब बसू दे ना. No entry. अहो येतो ते चहा घ्यायला तर त्यांना पण बोललं नका जाऊ तिच्या रूममध्ये, नो एंट्री. चलो हम अकेली. आता मी एकटीच बसून चहा घेणार आहे. एकटीने पण कंटाळा येतो, बोर होत आहे. आज काही कामच नाही संध्याकाळचं. निदान संध्याकाळी आल्यावर माझा वेळ निदान ना चहा द्या, मग ह्यांच्यावर गप्पा करा, असं होतं आहे ना. छोटं मोठं काहीतरी आपण करत असतो ना. तर आता तुमच्याशीच गप्पा मारते. <coughs> एक प्रश्न ना मला जो तो विचारतो, जिथे जाते ना तिथे एक प्रश्न विचारतो, तुला यूट्यूबमधून पैसे मिळतात ना, पैसे किती मिळतात, पैसे मिळत असतील ना? म्हणजे सगळ्यांचा समज एकच आहे की यूट्यूब चॅनल चालू केलं की पैसे मिळायला लागतात. आणि खरं सांगू का, मी पैशासाठी चॅनल सुरूच केलं नाही. नातेवाईक म्हणा, मित्रमैत्रिणी म्हणा, सगळ्यांना हाच प्रश्न, यूट्यूबमधून पैसे मिळतात ना, तुझ्या व्हिडिओला ॲड येतात. पण त्यांना माहीत नाही की एखादा चॅनल सुरू करणं आणि त्याच्यातनं पैसे मिळवणं ह्याच्यासाठी खूप सारा क्रायटेरिया असतो, तो पूर्ण व्हावा लागतो तरच ते पैसे मिळतात. मला एकही रुपया मिळत नाही आणि मला त्याची अपेक्षा पण नाही आहे, पण मिळाले तर घेणार आहे. कसं असतं माहिती आहे का, त्याच्यासाठी तुम्हाला सबस्क्रायबर खूप लागतात, त्याच्यातून तुमचे व्ह्यूज खूप वा असायला लागतात आणि ते तास तुमचे कंप्लीट व्हावे लागतात आणि त्याच्यानंतर ती प्रोसिजर, आणि ते पण अमुक एक रक्कम असते डॉलरची, तेवढे डॉलर तुमच्या अकाउंटवरती जमा झाले की तरच तुम्हाला ते पैसे काढता येतात. असं सगळं आहे ते सगळं. तर प्रश्न तो नाही, त्याची प्रोसिजर काय ते महत्त्वाचे आहे ना. तर तुला यूट्यूबमधून पैसे मिळतात का? तर खरंच मिळत नाहीत. अजून तरी माझं छोटंसं चॅनल आहे कारण आणि हां, ते पैसे मिळवण्यासाठी तुम्हाला रोज अपडेट व्हिडिओ करावे लागतात. माझे आठवड्यातनं दोन व्हिडिओ करायची मारामार होते व्लॉग्स. हां, मी छोटे छोटे रील्स शॉर्ट हे रोज करते कारण ते माझं आवडतं काम आहे आणि ते लगेच होऊन जातात पंधरा वीस मिनटात माझं. पण हे व्हिडिओ एडिटिंग करणं, व्लॉग टाकणं हे माझ्याच्याने एवढं होत नाही कारण तेवढा वेळ नाही. आणि काही लोकं कसं चॅनल त्याच्यासाठी सुरू करतात की त्याच्यातनं काहीतरी आपलं इन्कम सोर्स व्हावं म्हणून त्यासाठी त्यांची टीम असते, कॅमेरामॅन असतो, ॲडिटर असतात किंवा त्यांची खूप मेहनत असते, वेळ दिलेला असतो. तसं वेळ मी इतकं म्हणजे माझ्या आनंदासाठी हे मी केलेलं आहे आणि इन्कम सोर्स माझा आहे ना. मी हे फक्त साईड बाय साईड मला आनंद मिळतो, जो माझा छंद आहे ना, त्याच्यासाठी हे चॅनल सुरू केलेलं आहे. झाले मी बसा ना तिकडे. आणि यदा कदाचित जर माझं चॅनल चांगलं चाललं, मला पैसे मिळाले तर मी काही नाही घेणार असं नाही, घेणार ना. पण ते पैसे म्हणजे घरचे मला म्हणाले तुझं चॅनल आणि तुझे पैसे तुला जे करायचं ते कर, आणि मी ठरवलं त्याचं काय करायचं ते. एक तर चॅ जर मिळाले तर खूप अवघड गोष्ट आहे, त्याला रोज अपडेट राहावं लागतं. भवितव्यातली गोष्ट सांगते, तर अजून तर मिळालेलं नाहीत हे तुम्हाला सांगते. मिळाले तर मी काय करणार, हे चॅनल ग्रो करण्यासाठी जे काही साहित्य लागतं ते घेणार, त्याच्यानंतर सोशल कॉजसाठी ते पैसे वापरणार, कारण पैशांसाठी चॅनल चालवलेलं नाही, त्याच्यामधले त्यातले पैसे मी सोशल कॉजसाठी वापरणार जर मला मिळाले तर. तर खरं सांगायचं तर मला एकही रुपया मिळत नाही. तर कोणाकोणाचे जे प्रश्न होते ना, म्हणजे आता माझे नातेवाईक पण बरेचसे बघतात, मित्रमैत्रिणी पण बघतात, तर त्यांचं असं असतं, अहो तुला पैसे मिळत असतील ना, तर नाही मिळत. तर आज म्हटलं काहीच काम नाही तर ह्या गप्पा, ह्या प्रश्नाचं उत्तर तरी तुम्हाला सांगूया. स्वतःच्या आनंदासाठी, माझ्या मनाच्या समाधानासाठी, माझ्या एन्जॉयमेंटसाठी हे माझं चॅनल आहे. मी त्याच्यात खुश असते. आता बघा, हे तुमच्याशी बोलल्यामुळे माझं थोडंसं त्या आजारातनं मन, त्या ह्याच्यातनं मन डायव्हर्ट झालं ना. तर आजच्या गप्पा इथेच संपवते. भेटूया पुन्हा असेच. बाय.